नमस्कार, Surekha's Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बटाट्याचे सर्वात सोपे पराठे कसे करायचे ते बघणार आहोत. तुम्ही हे पराठे मुलांच्या टिफिनमध्ये किंवा ऑफिसच्या टिफिनमध्ये देऊ शकता. तर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला हे बटाट्याचे पराठे कसे करायचे ते बघायचं आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी उकडलेला 500 ग्राम बटाटा घेतलेला आहे. तर हा बटाटा मस्त मी किसणीने छान असा किसून घेतलेला आहे. तुम्ही हा चांगला मॅश करून पण घेऊ शकता. तर इथं एका भांड्यामध्ये आपल्याला हा पूर्ण बटाटा टाकून द्यायचा आहे आणि याला मोकळं करून घ्यायचं. यामध्ये आपल्याला एक आणि हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी इथे. तर गव्हाचं पीठ पण आपल्याला 500 ग्राम घ्यायचं आहे. तुम्ही गव्हाचं पीठ किंवा बटाटा कमी जास्त करू शकता. इथं मी 2 मोठे कांदे छान असे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते यामध्ये टाकून घेऊयात. 9-10 लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, त्या यामध्ये टाकायच्या. इथं मी 2 प्रकारची मिरची घेतलेली आहे. तर 2 आपल्याला मस्त अशा लाल हिरव्या मिरच्या घ्यायच्या आणि हिरव्या मिरच्या आपल्याला 3 घ्यायच्या आहेत. तिखट असल्यास तुम्ही ह्या मिरच्या कमी जास्त करू शकता. दिसायला पण त्या पराठ्यामध्ये खूप छान दिसतात. 1 वाटी इथे मी बारीक चिरून पालक घेतलेला आहे आणि थोडी कोथिंबीर टाकायची आहे. आणि इथं मी मस्त असे जाडसर कुटून धने घेतलेले आहेत आणि 1 चमचा ओवा घेतलेला आहे. 2 चम्मच यामध्ये तीळ टाकायचे आहेत आणि पराठे खमंग लागण्यासाठी यामध्ये 1 चमचा कसुरी मेथी टाकायची आहे. अर्धा चमचा जिरं टाकायचं. 1 ते 1.5 चमचा यामध्ये हळद घालायची आहे आणि 2 चमचे तिखट घेतलेलं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. हे सर्व जिन्नस आपल्याला एकत्रित करून घ्यायचे आहे. हे सुरुवातीला मिक्स यासाठी करायचं आहे, आपण यामध्ये पालक घातलेली आहे त्यामुळं पालकाला थोडं पाणी सुटतं. तर बघू शकता मस्त हे थोडं ओलसर झालेलं आहे आणि नंतर यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून याचा गोळा मळून घ्यायचा आहे. तर मी इथे मस्त असा गोळा मळून घेतलेला आहे. नंतर यामध्ये थोडं तेल टाकायचं आणि या गोळ्याला आणखी थोडं मळून घ्यायचं.
तर बघा आपला हा गोळा मळून झालेला आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्तही पातळही नाही, असा सैलसर हा गोळा तयार झालेला आहे. तर यामधला एक छोटा गोळा काढून घ्यायचा आणि दोन्ही बाजूने मस्त याला पीठ लावून घ्यायचं आहे आणि थोडं मध्ये तेल लावायचं आणि याला त्रिकोणी आकार देऊन घ्यायचा आहे. असं केल्यामुळं आपला हा पराठा कडक येत नाही किंवा वातड होत नाही आणि मस्त नरम येतो. आणि हे त्रिकोणी आकारामध्ये आपल्याला पराठे लाटून घ्यायचे आहे. तुम्हाला पराठ्याचा त्रिकोणी आकार जमत नसेल तर तुम्ही गोल किंवा चौकोनी आकार पण देऊन घेऊ शकता. तर बघा आपला हा पराठा तयार झालेला आहे आणि याचे थोडे काठ आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचे आहेत. हा पराठा आपला तयार झालेला आहे. गॅसवर मी तवा ठेवलेला आहे, त्यावर आपल्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे आणि यावर हे पराठा टाकून मस्त दोन्ही बाजूने छान भाजून घ्यायचा आहे. याला दोन्ही बाजूने आपल्याला मस्त तेल किंवा तूप लावून घ्यायचं आणि मस्त भाजायचे आहे. तर हे अगदी मऊसूत आपले हे पराठे तयार होतात. बटाट्याचे पराठे बनवण्याची ही सर्वात सोपी पद्धत आहे. मी तर हे पराठे असे नेहमीच बनवते. सकाळच्या घाई गडबडीमध्ये आपल्याला हे पराठे सहज असे करता येतील, इतक्या लवकर होतात. तुम्हाला बटाटा वेळेवर पण उकडायची गरज नाही. रात्री बटाटे उकडून ठेवायचे आणि सकाळी फक्त मॅश करायचे. हे पराठे तुम्ही सकाळी नाश्त्याला करू शकता किंवा संध्याकाळच्या जेवणामध्ये पण तुम्ही करू शकता, टिफिनमध्ये देऊ शकता. तर हे असे मऊ लुसलुशीत पराठे आपले मस्त असे तयार झालेले आहेत. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.